नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल वर्धा मार्केटमध्ये. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. कापूस बाजाराचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी कापूस बाजाराची live market rate, cotton market rate रोजच्या रोज पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, काटोल असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव सरासरी दर सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळते. मानवतमध्ये सात हजार, साडेसात हजार, आठ हजार पर्यंत लेटेस्ट कापूस मार्केट रेट आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी कापसाची अपडेट आपण बघणार आहोत. चला तर पाहूया पहिलं मार्केट कोणतं आहे, या ठिकाणी बाजारभाव काय आहे. सावनेर मार्केट सतराशे क्विंटल अवकाळी सहा हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते ब्याऐंशी रुपये प्रति किलोप्रमाणे सावनेर कापूस बाजाराचा लेटेस्ट अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी भिवापूर मार्केट चारशे चौसष्ट क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भिवापूर मार्केट सरासरी दर सहा हजार नऊशे ते सात हजार आठशे रुपये. वरोरा शेवगाव एकशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा शेवगाव सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. सिंधी सोलू दोन हजार नऊशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सोलू मार्केट सरासरी दर पासष्ट ते शहात्तर रुपये. वर्धा मार्केट सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा मार्केट सरासरी दर साठ ते त्र्याऐंशी रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा कापूस मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी वडवणी सात हजार, वरोरा सात हजार दोनशे, वरोरा हवेली सात हजार, वरोरा खांबाडा सात हजार शंभर, भिवापूर सहा हजार आठशे साठ, वरोरा शेगाव सात हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस लेटेस्ट कापूस बाजारभाव. अमरावती सात हजार शंभर, सिंधी सेलू सात दोनशे सात चारशे रुपये, वर्धा सहा हजार आठ हजार दोनशे रुपये, वरोरा शेवगाव सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये आपण महत्त्वाचे मार्केट आहे सावनेर सहा हजार आठशे ते सात हजार चारशे, मनवत सात तीनशे, अकोला सात हजार आठशे रुपये, सिंधी सेलू सात तीनशे सात चारशे रुपये. लेटेस्ट कापूस बाजारावर रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.